नमस्कार, नमस्कार, नमस्कार. नमस्कार, नमस्कार. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार. नमस्कार, नमस्कार. लाईव्हवरती सर्वांचे नमस्कार, नमस्कार, नमस्कार. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी आहे. बोला, बोला. 26 जण एकदम. नमस्कार, नमस्कार. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार. बोला सर्वांनी. सर्वांचं जेवण झालं का?
22. नमस्कार नमस्कार. एक नंबर लाईक डन. एक नंबर लाईक डन केले त्यांचे अभिनंदन. बोला बोला, कमेंट करा, कमेंट करा. एक नंबर लाईक डन म्हणतात. 26 22. ओ महाराज, लाईक डन पुन्हा एकदा. तुषार भाऊ बोला बोला. एक नंबर लाईक डन. अभिनंदन अभिनंदन. मीच केले म्हणजे स्वागत करा. हो तुमचं बघा, प्रत्येक टाइमला तुम्हीच असता. एक एक बघा, नंतर बघा. हो, तुमचं जेवण झालं का? डेटा शिल्लक आहे म्हणून बघा आपलं हे आहे हो, लाईव्ह बघा चालू ठेवलं हो. आलो हाणून भंडारा. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. पूनमताई हसतायत. पूनमताई नमस्कार. बोला भाऊ. पूनमताई, तुमचं जेवण झालं का? बोला बोला. हो भाऊ, झालं. पूनमताई म्हणताय मी नाही मी मी नाही केले, मी नाही कले, मी नाही कले. नमस्कार पूनमताई. महाराज म्हणतात पूनमताई तुम्ही हाणला का भंडारा? <laughs> हाणला का भंडारा म्हणतात. 6 जण बघ शिशु आहेत. 26, 24, 19, 12, 6 झाले आता. त्यांना कुठे नाही दिसत आहे तुषार दादा. भाऊ म्हणतात का काय कले तुम्ही? हो, मी जेवले आता. आम्ही झोपत आहे. ओके. पूनमताई म्हणतात लाईक केले. एकच लाईक आलेला आहे. पूनमताई हसतात, हसा हसा. महाराज म्हणतात दिसतो. महाराज म्हणतात थांबव ताई एवढ्या लवकर कुठे? पूनमताई म्हणतात बाय बाय. पूनमताई तुम्ही लाईक केलेलं नाही. पूनमताई म्हणतात नाही हो. 59 जण आहे शिशीवर. कोणाचे राधे राधे म्हणतात. शिव्या भारती काय स्वामी भारती म्हणतात. नमस्कार, राधे राधे. पूनमताई अंबाबाईचा भंडारा हाणला का तुम्ही? सकाळ सकाळी गुड नाईट तुषार दादा, शुभरात्री.
सपनाताई आलेले आहेत. तुषार दादी काय, तुषार दादा खाली उत्तर कमेंट कर. पहिले लाईक मी केला आहे, खोटं बोलत नाही. लाईक कोणाचा आलेला आहे? भाऊ म्हणतात लाईक माझे आहे. पूनमताई दात बघा दाखवत आहेत. मला म्हणतात करत आहे ताई कमेंट. आता बघा लाईक बघा आले बघा भाऊंचं. सपनाताई हसतात. तुषार भाऊ म्हणतात माझं बघा लाईक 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 आहे. असं असं कोणाचं तर आता काय टेन्शन नाही. बोला बोला, सर्वांचे स्वागत आहे. भाऊ भाऊ म्हणत हसतात. भाऊ चांगली बघा इथं कुस. आता बघा किती लाईक, शून्य बघा, म्हणजे लाईक तुमचं आहे बघा. खऱ्याचे खऱ्याचे दिवस नाही रे बाबा. पूर्ण ही माझी आयडिया आहे. आता लाईक आलं एक नंबर. Bye bye. हो पूनमताई, लाईक तुमचं आहे, बरोबर आहे. पूनमताई बाय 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 बाय. बोला बोला. 2 नंबर लाईक कोणाचा आलेला आहे? आता बघा 2 नंबर लाईक आलेला आहे. हो हो आलेला आहे पूनमताई. पूनमताई आता हसतायत, हसा हसा. आमच्या लाईव्हला तुम्ही बघा, रोज बघा तुम्ही दिसा. <laughs> हसा हसा सर्वांनी, पोट भरून बघा हसा. <laughs> हसा हसा. गुड नाईट गुड नाईट म्हणता पूनमताई. पूनमताई गुड नाईट. ओके. सपनाताई म्हणतात मी केलं 2 नंबर लाईक. सपनाताईंचं लाईक आलेलं आहे 2 नंबर. सपनाताईंचं पण लाईव्हवरती स्वागत आहे. सपनाताई हसतात. 7 जण बघा वर शिशीवर आहेत. 10 आता झाले शिशीवर. काय ऋतू काय ऋतू चॅनेल माझे 200 मध्ये 200 मजात आहे दोघा म्हणजे काय यार कोण नवीन आलं चॅनल असून त्यांचं स्वागत असो. पूनमताई म्हणतात good night good night. Prashant दादा, तुषार दादा गुड नाईट, शुभरात्री. भाऊ म्हणतात की किती खोट्या आहेत पहा भाऊ. भाऊ आता तुम्हीच पहा. गुड नाईट म्हणता पूनमताई, बाय बाय. चला येते मी भाऊ, मित्राचा बड्डे आहे. ओके ओके या या. पूनमताई हसतायत. या इथे कोणा नवीन तर आल्या. Hrithik kitchen 7115 मुझे 2000 का मध्ये दोघा. पूनमताई म्हणतात का रे? <laughs> का रे? सपनाताई म्हणतात तुषार दादा आता दुसऱ्या आयडी येईल. हो हो, अहो भाऊच्या आयडिया भरपूर आहेत हो. भाऊ म्हणतात केक कापतो. पूनमताई म्हणतात बाय बाय. मला म्हणतात नाही हो सपनाताई, त्यांच्या आयडिया बघा भरपूर आहेत हो, कोणत्या ना कोणत्या आयडिया ते येतातच. आता बघा नियम बघा आलाय बघा, मी आता बातमीला बघा पाहिलं बघा. नाही हो सपनाताई म्हणतात एका लाईव्हला बघा एका कार्डावर एकच बघा लाईव्ह बघा, दोन लाईव्ह घेता येणार नाही. कारण की पॅन कार्ड मागते त्यावेळी आपलं रेशन कार्ड मागते. सपनाताई असतात हो म्हणतात. पूनमताई बाय बाय. आता मी बातमी बघा पाहिली आहे, ज्या टाइमला आपलं आधार कार्ड आणि की बँकेचं पासबुक आणि पॅन कार्ड मागते त्या टाइमला तो आपलं रेशन कार्डाचा डाटा त्यांना जातो. एका कार्डावर एकच बघा चॅनल मोनो होत असतो. पूर्ण टाइम बाय बाय. आत्ता मी बघा बातमी बघा मोबाईलला मी पाहिले आहे. आत्ता विषय असा झालेला आहे. नमस्कार नमस्कार सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. लाईक नंबर 3 आलेला आहे. महाराज म्हणतात बाय बाय. Okay okay. मी पण काय आपली टाइमपास म्हणून मी पण आहे आपली लाईव्ह आता चालू ठेवली. डेटा पण काय संपना लवकर. सकाळच्या बघा GB सुद्धा बघा संपला नाही बघा. पूर्ण बाय बाय. Okay okay. आता बघा आता होतो आणखी 10:40 बघा, 5 मिनिटं आता फक्त बघा, 15 मिनिटं आपलं बघा बनतात बघा. आत्ता ती 10-10 मिनिटं आहे ती झाली. लाईक नंबर 3 आलेला आहे. सर्वांचे लाईव्ह वरती स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. बोला बोला सर्वांनी बोला. नमस्कार नमस्कार. बाय बाय म्हणतात. ओके. 11 मिनिटं झाली आता, 11 मिनिटे. दोघं शिशु आहेत. नमस्कार नमस्कार. आता फक्त 3 मिनिटं लाईव्ह आहे आपली. मजा म्हणून आपण लाईव्ह घेतले आहे. 13 मिनिटं झाली आता, 13 मिनिटे. आता फक्त 2 मिनिटं लाईव्ह आपली आहे फक्त.
नमस्कार नमस्कार नमस्कार. तीन लाईक, तिघ शिशु आहेत. आपण 2 मिनिटं लाईव्ह आहे आता फक्त. वैष्णवी संदीप दादा म्हणतात हाय म्हणतात. वैष्णवी ताई, जेवण झालं का? हो, माझं जेवण झालं. तुमचं ताई जेवण झालं का? वैष्णवी ताई, तुमचं जेवण झालं का? माझं जेवण झालं. नमस्कार नमस्कार. लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे. काय काय भाऊजी खाली आहे दादा. काय? हो दा, जेवण जरा. ही बघ मॅट, मॅट आहे बघ खाली, बघ मॅट आहे. काय? हां, काय भाजी खाल्ली दादा? हां, काय भाजी खाल्ली दादा? आम्ही खाल्ली बघा चपाती, वांग्याची भाजी. गुड नाईट दादा म्हणतात. ओके ओके ताई. आम्ही खाल्ली बघा आता बघा वांग्याची भाजी, भात, रोटी, चपाती. ओके, गुड नाईट म्हणतात दादा. ओके ओके ताई. झालं आता 15 मिनिटं बाकी झालं. ओके. हम्म.